नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मिळणार, अनुदान मिळणार, प्रोत्साहनपर मिळणार, पण हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कसे मिळणार याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकऱ्याविषयी माहिती, शेतकऱ्यांसाठी ज्या काही महाडीबीटीच्या योजना, शासनाच्या इतर योजना, लोन योजना, त्यानंतर शासनाचे नवनवीन जी आर अशी माहिती आणत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या आणि हे पन्नास हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग मित्रांनो, चला आपण व्हिडिओला जास्त उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांना दरवर्षी पेरणी करण्यासाठी, बी बियाणे खरेदी करण्यासाठी, खत खरेदी करण्यासाठी पैशांची गरज असते आणि त्यावेळेस शेतकरी काय करतो, आपल्याला पीक कर्ज मिळावं म्हणून बँकेकडे जात असतो. आता या अगोदर शेतकरी हे आपले सावकाराकडून कर्ज घ्यायचे, पण आता बँकच पीक कर्ज देत असल्यामुळे प्रत्येक शेतकरी हा पीक कर्ज आपल्या बँकेतून घेतो. त्यामुळे शेतकरी काय करतात, बँकेकडून हे पीक कर्जासाठी पैसे घेत असतात, पीक कर्ज घेत असतात, कारण त्यावर त्यांची पीक पेरणी, बी बियाणे, खते, शेतीचे जे काही खर्च असतात ते त्या माध्यमातून भागत असतात. कारण सावकाराकडले पैसे पुरत नाहीत, कारण ते व्याज असतं भरपूर आणि बँकेचं हे कमी व्याजदरात असतात, म्हणून शेतकरी बँकेकडून हे कर्ज घेत असतात. आणि मित्रांनो, बँकेचं कसं आहे, कर्ज भरताना आपल्याकडून काही कमी जास्तही झालं तर बँक काय दारात येऊन बसत नाही आणि सावकाराकडून घेतलेले पैसे एकतर पुरत नाहीत आणि सावकार लगेच आपला शेतीचा माल घरी येत नाही तर दारात हजर होतो. म्हणून बँकेकडून घेतलेले पैसे हे शेतकऱ्यासाठी कधीही फायद्याचेच असतात. आणि शेतकरी मित्रांनो, बँकेकडून घेतलेलं जे पीक कर्ज आहे ते कधी पण शेतकऱ्याच्या फायद्याचंच असतंय. कारण एखाद्या वेळेस दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाली, पाऊस भरपूर झाला, शेतकऱ्यांना उत्पन्न झालं नाही, तर अशा वेळेस एखाद्या वेळेस माफीसुद्धा मिळू शकते किंवा त्याबद्दल काही वेगळं असं अनुदानसुद्धा मिळू शकतं. त्यामुळे बँकेतून कर्ज घेतलेलं कधीही फायद्याचंच. आणि आता तसंही या अगोदर दोन वेळा शेतकऱ्यांचं पीक कर्ज हे माफ झालेलं आहे, त्यामुळे बँकेकडून घेतलेलं कधी फायद्याचंच ठरणार आहे. आणि त्या माफीबद्दलच हे प्रो पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे, त्याबद्दलचीच ही माहिती आहे मित्रांनो. आणि त्यातले त्यात निवडणुका जवळ आल्या की शेतकऱ्यांनाही विश्वास वाटतो थोडा की आता काहीतरी आपल्याला कर्जमाफी मिळते. आता दोन हजार सतराची जी कर्जमाफी मिळालेली होती तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा फायदा झाला, पण त्यामध्ये काही असे होते की जे आपलं रेग्युलर कर्ज भरायचे अशा शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. मग त्यांना वाटलं की बा आपण इमानदार असून आपला काय फायदा, ज्यांनी भरलं नाही त्यांना माफ झालं, मग आपल्याला काय मिळालं? तर तेच आजच्या माध्यमातून या व्हिडिओच्या आपण बघणार आहोत. आता मित्रांनो, यावर्षी तर इतकी दुष्काळी परिस्थिती आहे, काही भागात अतिवृष्टी झाली आहे आणि मराठवाड्यात तर पाऊस अत्यंत कमी पडल्यामुळे शेतकऱ्यांची इतकी परेशानी झालेली आहे, शेतमाल झाला नाही आणि त्यामध्ये शेतीमालाला भाव नाही. यावर्षी तर असं वाटलं होतं शेतकऱ्यांना की नक्कीच आपल्याला सरकार कर्जमाफी देईल, काहीतरी आपल्याला याच्यातून फायदा मिळेल. त्यामुळे शेतकरी या निवडणुकीच्या तोंडावर बरेच वाट पाहत बसलेले होते, पण शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणीच पुसणे गेले गेली, कारण सरकारनं सरकारचं लक्षच नाही शेतकऱ्याकडे. कारण सरकार हे तिघांचं आहे, ते त्यांच्यातच मशगूल आहेत की हा इकडे गेला, हा तिकडे गेला, ह्या पक्षात आला, त्या पक्षात गेला, त्यांचंच त्यांना सुधरणं, तर शेतकऱ्याकडे केव्हा लक्ष देतील? शेतकऱ्यांना उत्पन्न तर कमीच झालं, पण त्यामध्ये पुन्हा शेतीमालाला भाव नाहीत, सोयाबीनला भाव नाही कारण तेल आयात चालू आहे, कांद्याला भाव नाही कारण कांद्यावर निर्यात बंदी आहे, कापसाला भाव नाही, असे शेतकऱ्यांचे हाल आहेत. आणि अशी शेतकऱ्याची परिस्थिती असल्यामुळे जे मागच्या वर्षी घेतलेलं पीक कर्ज आहे ते तर शेतकऱ्यांना भरणं खूप अवघड आहे आणि काही भरू शकतात तर ते माफीची वाट पाहत बसले होते, पण माफीचा काही मेळ नाही, निवडणुका तर आल्यात लगेच. पण मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा साली कर्ज घेतले होते अशा शेतकऱ्यांसाठी शासनाने एक योजना आणलेली आहे मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना. या योजनेच्या माध्यमातून त्यावेळच्या शेतकऱ्यांना हे पन्नास हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आता ते कोणत्या शेतकऱ्यांना आणि कसं मिळणार आहे ते बघूया मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार सतरा अठराला पीक कर्ज घेतलं होतं आणि त्यांनी तीस जून दोन हजार अठरापर्यंत त्यांचं कर्ज भरलं अशा शेतकऱ्यांसाठी हा लाभ आहे. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी घेतलं होतं त्यांनी तीस जून दोन हजार अठरापर्यंत भरलं अशा शेतकऱ्यांना लाभ आहे. ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीसमध्ये घेतलं होतं आणि त्यांनी ते वेळेवर भरलं अशा शेतकऱ्यांना हा पन्नास हजार रुपयाचा अनुदान प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी त्यावेळेस भरलं नाही अशांना कर्जमाफी मिळालेली होती, पण ज्या शेतकऱ्यांनी भरलं भरल्यामुळं त्यांचा काही फायदाच झाला नाही, कारण ज्यांनी भरलं नाही त्यांना फायदा झाला, पण आता ज्यांनी भरलं त्यांना काय फायदा, तर त्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे मित्रांनो. आता ज्यांचं कर्ज हे पन्नास हजाराच्या वर होतं त्यांना हे प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान आहे आणि ज्यांचं पन्नास हजाराच्या आत आतच घेतलेलं कर्ज होतं मग त्यांचं जे मुद्दलच जी रक्कम होती ती मुद्दल रक्कमच फक्त त्यांना प्रोत्साहनपर मिळणार आहे. पण ज्यांचं जास्तीचं कर्ज होतं अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान हे या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. त्या संबंधीचा शासन निर्णयसुद्धा आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण त्या लिंकवर जाऊनसुद्धा सविस्तर शासन निर्णय वाचू शकता मित्रांनो, त्यावर तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा मित्रांनो. भेटूया असंच नवनवीन व्हिडिओसह, नवनवीन माहितीसह. धन्यवाद.